न्यूजपेपरला बातमी आली. काही दानशूर असे मिळाले की आम्ही तुझं रूमचं भाडं भरतो. काहींनी फक्त ॲडमिशन करून दिलं. मग त्यांनी ॲडमिशन केलं, म्हणजे 11वीला ॲडमिशन करून दिलं, परंतु 12वीला बघितलं देखील नाही. असे पण काही लोक मिळाले. मग मी शेवटी 11वीचे काही पुस्तकं वगैरे विकून 12वीचं ॲडमिशन वगैरे केलं.
महाविद्यालयीन प्रवास कसा सुरू झाला? जे आता तू ॲडव्होकेट झाली, म्हणजे शिक्षणाचं महत्व, शिक्षणाची जिद्द तू ठेवलीस, याला कोणी प्रेरणास्थान होतं का तुझं की नाही तू शिकायला हवं, शिक्षण घ्यायला हवं, अशी प्रेरणा कोणाकडून मिळाली?
आता जेव्हा मी 6वीला होते, मी जसं सांगितलं की माझं शिक्षण थांबणार होतं, कारण की सगळ्यांना शिष्यवृत्ती भेटायची आणि माझ्या आईचं असं होतं की आम्ही गरीब आहे, मग आम्हाला शिष्यवृत्ती का नको भेटायला, तिला काहीतरी मदत व्हायला पाहिजे. आणि सगळ्यांना म्हणजे ते शिक्षकांना पण माहिती होतं ओपन कॅटेगरीमध्ये आहे, यांचं काही यांना काहीच नाही आहे, यांना शिष्यवृत्ती भेटू शकत नाही. तर मग तसं जसं सरांनी सांगितलं होतं आईला की तिला 8वीला गेल्यानंतर शिष्यवृत्ती मिळेल असं. आणि 7वीला जसं मी सांगितलं ना की त्या मुलीने तिच्या घरामध्ये आम्हाला ठेवलं, 2-3 महिने आम्हाला घरामध्ये ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग 7वी झाली माझी. मग तिथेच आम्ही ज्या तिथे राहायचो, ज्या ठिकाणी आम्ही राहायचो देवळाली गावामध्ये, तिथे तक्षशिला विद्यालय म्हणून होतं. मग तिथे मी जेव्हा 7वीला म्हणजे तेव्हा ते शिक्षक जे होते ते बघायचे, मी जेव्हा शाळेत वगैरे जायचे तेव्हा ते बघायचे. मग त्यांनी सांगितलं की तू 8वीला आमच्या शाळेत ये. मग म्हटलं ठीक आहे. मग ते शिक्षणाची आवड तर होतीच. आणि जसं लहानपणी सावित्रीबाई फुले असतील त्यांच्याबद्दल म्हणजे बरंच ऐकायला भेटलं होतं की त्यांनी मुलींसाठी खूप संघर्ष केला शिक्षणासाठी. तर मग ती कुठेतरी प्रेरणा होती की या बाईंनी आपल्यासाठी इतका संघर्ष केला शिक्षणासाठी, तर आपण शिकलं पाहिजे.
तू आधुनिक सावित्री सातारा.
<laughs> तर असं तुम्ही म्हणू शकता. <laughs> पण त्यांच्या पुढे खरंच मी फारच म्हणजे त्यांना मी आदर्श मानते. तर मी 8वीला म्हणजे 7वी जशी झाली माझी, मग महानगरपालिकेची शाळा झाल्यानंतर मग 8वीला मी तक्षशिला विद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं. मग जसं मी 7वीला आम्ही घरामध्ये राहायला लागलो तसं मग केटरिंगची कामं पण करायला लागलो.
अच्छा,
हां, मग केटरिंगची कामं करता करता म्हणजे थोडं दोन पैसे,
म्हणजे तू नोकरी पण केली, म्हणजे जॉबही केलास.
हां, केटरिंगची कामं केली.
हा,
म्हणजे 7वी, 8वी, 9वी, 10वी 4 वर्ष मग केटरिंगची कामं केली.
अच्छा, म्हणजे जॉब करून 10वी पर्यंतचं शिक्षण.
हो, हो हो हो
10वीला किती टक्के मार्क मिळाले?
40% होते.
अच्छा,
हां, तर म्हणजे केटरिंगची कामं अशी असतात म्हणजे त्याला, कारण की जर नवरी नवरदेवाचं जेवण झाल्याशिवाय म्हणजे आपण घरी जाऊ शकत.
म्हणजे रेल्वे प्लॅटफॉर्मवर अभ्यास करून, म्हणजे महापालिकेच्या पथदीपांच्या खाली अभ्यास करून म्हणता येईल तसं.
हां हां, जसं म्हणजे आम्ही जेव्हा 7वीला रूममध्ये राहायला आलो, म्हणजे ज्या मुलीच्या घरी आम्ही राहायचो तिच्या घरात लाईट वगैरे नव्हती.
अच्छा, घरामध्ये.
हां, घरामध्ये लाईट वगैरे नव्हती.
हो, पण आधीचा अभ्यास तर रेल्वे स्टेशनवर झाला ना, रेल्वे स्टेशनच्या लाईटवरच, म्हणजे तिथे मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यात भागवलं.
हां, आधी रेल्वे स्टेशनवर. हो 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 म्हणजे स्कॉलरशिप 4थी आणि 7वीची स्कॉलरशिपचा अभ्यास मी रेल्वे स्टेशनवरच केला.
हा, अच्छा, हा
हां, दोन्ही स्कॉलरशिप पास झाले. तर म्हणजे जरी आम्ही रूम घेऊन राहत होतो पण घरामध्ये लाईट नसल्यामुळे आणि रेल्वे स्टेशनला लाईट होत्या, मग आम्ही रेल्वे स्टेशनला झोपायला जायचो.
हा,
कारण तिथे कसं थोडंसं म्हणजे लाईट नसल्यामुळे थोडंसं अनसेफ.
म्हणजे तुझ्या आयुष्यात रेल्वे प्लॅटफॉर्म याचा खूप मोठा वाटा आहे.
खूप मोठं हो, योगदान खूप आहे.
म्हणजे तुझी जीवनकथा जी आहे, तुझा संघर्ष तो रेल्वे प्लॅटफॉर्मवरच लिहिला गेला सगळा.
हो, हो, हो. हो, हो. तिथूनच प्रवास सुरू झालेला.
आयुष्याचा प्रवास तिथूनच.
हो, आयुष्याचा प्रवास तिथूनच सुरू झाला.
अच्छा, मग पुढे महाविद्यालय.
हां, मग 10वी पर्यंत जे आहे ते केटरिंगची कामं करून आणि म्हणजे 8वी पर्यंत मी भिक्षा मागितली स्वतः. नंतर मग केटरिंगच्या कामातून जसे 2 पैसे आले, म्हणजे तेव्हा मला कळालं की काम करून पैसे मिळतात.
हम्म.
हां, म्हणजे आई पण मग ती पण धुणं भांड्याची कामं करायला लागली. मग तिला पण 2 पैसे मिळायला लागले. मग त्याच्यामुळे असं वाटलं की नाही आता काम करून पैसा मिळतोय. तर मग 10वी जशी मी पास झाली, तर जी इंटरव्ह्यू अवेकनिंग जागृत मी तुम्हाला सांगितलं, जी मला रेल्वे स्टेशनला भेटले होते चौथीला.
हम्म.
मग त्यांनी हेमंत भोसले सरांची, जे तेव्हा दिव्य मराठीमध्ये पत्रकार म्हणून काम करायचे, मग त्यांना त्यांच्याशी बोलणं झालं.
बरं. हा. हम्म.
मग त्यांनी माझी दिव्य मराठीला बातमी दिली होती आणि मग अशा त्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातून मदत भेटली. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून ते जी 24 तासने पण बघितलं होतं आणि जी 24 तासने देखील बऱ्यापैकी मदत केली होती.
अच्छा.
त्यावेळेस हर्षवर्धन पाटील सहकार मंत्री होते, त्यांनी देखील मदत केली होती. म्हणजे असं 25-30 मुलांना सिलेक्शन केलं होतं त्यांनी.
अच्छा.
त्यांचं सिलेक्शन क्रायटेरिया होता 90%च्या पुढे ज्यांना असतील 10वीला, त्यांनी त्यांना म्हणजे त्या मुलांना त्यांनी सिलेक्ट केलं होतं.
बरं. अच्छा.
परंतु त्यांना असं वाटलं की तू जे ज्या परिस्थितीमध्ये मिळवले ते आमच्यासाठी 90 पेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मी एकच मुलगी अशी होती 25 मुलांमध्ये की जिला 70% होते. मग त्याच्यामधून म्हणजे दिव्य मराठी वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, जी 24 तासच्या माध्यमातून असेल, पूर्ण महाराष्ट्रातून मदत मिळाली.
हम्म.
आणि जी मदत मिळाली म्हणजे 60-65 हजार रुपये भेटले होते. मी ते लॉ होईपर्यंत म्हणजे अजूनही ते माझ्या बँकेत तसेच आहेत, मी ते खर्च नाही केले.
म्हणजे त्यावेळेस मिळालेले पैसे अजूनही ठेवले आहेत.
हो, अजूनही ठेवले.
बघा, म्हणजे त्यावेळेस मिळालेले पैसे आजही आठवू का पण ते म्हणजे शिक्षणासाठी.
नाही, म्हणजे असं मला वाटलं की पुढे अजून आपल्याला खूप शिक्षण घ्यायचंय, पुढे अजून म्हणजे पैसे, कारण माझं असं झालं की मला सायन्सला ऍडमिशन घ्यायचं होतं.
हम्म.
म्हणजे 11वीला असताना जेव्हा म्हणजे 10वी पास झाले तर मी खूप जणांना विचारलं मी कुठल्या साईडला ऍडमिशन घेऊ. मग बोलले की सायन्स चांगली असते. म्हणजे 70% सायन्सला माझा नंबर पण लागलेला, म्हणजे मी तिन्ही साईडला फॉर्म भरले. पण मग थोडीशी माहिती काढली तर समजलं की सायन्सला खर्च खूप लागतो.
हम्म.
मग त्यावेळेस म्हटलं तर एवढं खर्च तर आपल्याकडनं झेपवणार नाही, कारण की आधीपासून कष्ट करायची सवय होती. तर म्हटलं आपण कोणाकडे म्हणजे हात पसरू नाही शकणार की आपल्याला म्हणजे पैसे पाहिजेत वगैरे, अजूनही मला आवडत नाही ते कोणाकडे हात पसरवणं.
हम्म.
तर मग मी त्यावेळेस विचार केला, म्हटलं नको आपल्याला हे पुढे लागतील, आपल्याला अजून जास्त उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर हे पुढे पैसे लागतील, मग आता सध्या आपण आर्ट्सला ऍडमिशन घेऊ. मला कोणतरी सांगितलं की आर्ट्सला कमी पैसे लागतात आणि तेव्हा माझं ध्येय होतं की मला UPSC ची एक्झाम द्यायची होती.
हम्म. अरे वा.
हां, मग त्यामुळे मग मी आर्ट्सला ऍडमिशन घेतलं आणि आर्ट्सला ऍडमिशन घेतल्यानंतर मग ते नंतर की ते पैसे माझे तसेच राहिले. आणि जसं मग माझं ग्रॅज्युएशन मग मी पॉलिटिकल सायन्समधून KTHMला माझं म्हणजे जे न्यूजपेपरला बातमी आली, त्याच्यातून काही संघटना देखील पुढे आल्या. मग त्यांनी माझं ॲडमिशन KTHM कॉलेजला करून दिलं. काही दानशूर असे मिळाले की आम्ही तुझं रूमचं भाडं भरतो, काही बोलले की आम्ही तुझं किराणा वगैरे करू. मग असे बरेच लोक मिळाले. मग त्याच्यामुळे ते पैसे मी तसं सेव्ह ठेवले. आणि मग असं काही लोकांनी मदत, म्हणजे काहींनी फक्त ॲडमिशन करून दिलं. मग त्यांनी ॲडमिशन केलं, म्हणजे 11वीला ॲडमिशन करून दिलं, परंतु 12वीला बघितलं देखील नाही, असे पण काही लोक मिळाले.
अच्छा.
मग मी शेवटी 11वीचे काही पुस्तकं वगैरे विकून 12वीचं ॲडमिशन वगैरे केलं. आणि मग माझं तसं शिक्षण पुढे चालू राहिलं. काही सर आहेत, त्यांनी पण मला खूप मदत केली. एक ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे म्हणून आहेत, त्यांनी खूप मदत केली. नंतर एक दादा पोलीस आहे, रवी दादा म्हणून, त्याने पण खूप मदत केली. आणि असं माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन मी पॉलिटिकल सायन्समध्ये केलं. आणि नंतर म्हणजे माझा स्टडी पण चालू होता, म्हणजे याच्या समांतर माझा स्टडी पण चालू होता UPSCचा. परंतु पुढे कोविड आला 2020मध्ये, 19मध्ये कोविडचा काळ आला.
हो हो.
आणि मग माझं तिथे म्हणजे थोडंसं म्हणजे त्यावेळेस मी सकाळी 3 वाजता मार्केटला असायचे, पहाटे 3 वाजता भाजी मार्केटला.
पहाटे मार्केट, भाजी बाजारात. बर.
हां, कारण की कोविडमुळे सगळं थांबलेलं होतं. असं म्हणजे मी काही जॉब पण केला काही ठिकाणी कॉलेज चालू असतानाच.
हे 12वी नंतर?
हां, 12वी नंतर.
12वी.
मग जॉब म्हणजे ते सगळं थांबून गेलं होतं कोविडमध्ये. मग आता तो स्टडी थांबवावाच लागला मला, ना इलाजाने तो स्टडी थांबवावा लागला.
बरोबर. हो.
आणि मग सकाळी 3 वाजता मला मग माझं 1 वर्ष गॅप पण गेला. तर मध्ये 1 वर्ष म्हणजे मला ऑप्शन बी म्हणून आता ठीक आहे, म्हणजे UPSCचं आपलं राहिलंय, परंतु आपल्याला ऑप्शन बी म्हणून काहीतरी करायला पाहिजे. मग मी काही लोकांशी चर्चा केली, मग ते बोलले की तुला कशामध्ये इंटरेस्ट आहे. मग मी म्हटलं की मला महिलांच्या कामं म्हणजे महिलांची कामं करायची, जी परिस्थिती माझ्यावर होती, जी माझ्या आईवर आली आहे. म्हणजे माझी आई डोमेस्टिक व्हायलन्सचा सगळ्यात मोठा बळी होती. नंतर मी देखील म्हणजे मला असं वाटलं की मी आणि माझी आई, म्हणजे जसं माझ्यावर जी परिस्थिती आली किंवा ज्या महिलांवरती माझ्या आईसारखी परिस्थिती आली त्याच्यासाठी मला काम करायचं.
अरे वा.
तर मग त्यामुळे मी लॉला ॲडमिशन घेण्याचा पर्याय निवडला.
अरे
आणि मग मी 2021 मध्ये लॉला ॲडमिशन घेतलं. आणि मग मागच्या वर्षी 2023 मध्ये माझी सनद आली आणि नावापुढे ॲडव्होकेट लागलं.
अरे वा वा. अभिनंदन तुझं त्याबद्दल की तू इतक्या जिद्दीचा म्हणजे इतका संघर्ष करून जिद्दीनं अभ्यास केला आणि शिक्षण हेच माणसाला पुढे नेऊ शकतं आयुष्यामध्ये, शिक्षणानेच उद्धार होऊ शकतो, हा खरा संदेश जो आहे तू या माध्यमातून आम्हाला दिला.
धन्यवाद.
म्हणजे तुझ्यासारखे अनेक मुलं आजही रेल्वे प्लॅटफॉर्मवर आहेत, गोदाकाठावर आहेत, रस्त्याने फिरताना आता आपण जर सिग्नलवर पाहिलं उड्डाण पुलाच्या खाली असतील, तू त्यांच्याकडे बघते तेव्हा तुला त्यांच्यासाठी काही करूशी वाटतं का?
हो, नक्कीच करावं असं वाटतं. म्हणजे कसं असतं ना की आपण म्हणजे त्यांना खूप तुच्छतेने, काही लोक त्यांना तुच्छतेने बघतात. म्हणजे जेव्हा मी भिक्षा मागायची त्यावेळेस मला देखील काही लोक म्हणजे 70% लोक जे आहेत ते म्हणजे चुकीचेच, म्हणजे नाही का चुकीचे इंटेन्शनने किंवा मग चुकीचे इंटेन्शनने म्हणण्यापेक्षा असं तुच्छतेने लेखणारे वगैरे भेटले. परंतु 30% लोक जे होते ते खूप चांगले भेटले, जसं की म्हणजे ज्यांनी मला शिक्षणासाठी मदत केली असेल किंवा काय.
तर ज्यावेळेस मी सिग्नलवरती म्हणजे सिग्नलवर त्या मुलांना बघते किंवा जे व्हाईटनर पिणारे मुलं आहेत, म्हणजे दुर्दैवाने ते व्यसन मला कधी लागलं नाही, परंतु माझ्यासोबत देखील व्हाईटनर पिणारे मुलं होते, गुटखा खाणारे मुलं होते.
मग हे सगळ्या प्रकारचे सोबत असून सुद्धा तू तुझा अभ्यास सुरू ठेवला.
म्हणजे हो, सुरू ठेवलं. आणि असं म्हणजे मी फक्त सांगेल म्हणजे मी गुटखा खूप खाल्ला असं नाही, परंतु जी माझ्यासोबत जी मैत्रीण होती ती एका दिवसामध्ये 8 गुटखा म्हणजे 8 गुटख्याच्या पुड्या खायची, परंतु मी एक गुटख्याची पुडी 8 दिवस खायची.
हा. बर. एक उठके.
<laughs> तर म्हणजे
<laughs> अच्छा, म्हणजे ती सवय व्यसन लागलं त्या मुलीं संगती.
नाही, व्यसन नव्हतं मला, व्यसन बिलकुल नव्हतं.
मग ते खावंसं का वाटलं?
माझी आई म्हणजे माझ्या आईजवळ आहे ना ते गुटख्याच्या पुड्या काही महिला ठेवायच्या, जे गुटखा विकायच्या ते माझ्या आईजवळ ठेवायच्या.
हा हा.
मग माझी आई काय करायची, ते सुपारी खाण्यासाठी वगैरे असं म्हणतात, ती पुन्हा तो मसाला वगैरे जो असतो तो सगळं काढून टाकायचे, मग ते गुटखा म्हणजे ते सुपारी फक्त खायची.
बर. बर.
मग तसंच मी पण करायचे.
बर.
म्हणजे पण मला ते व्हाईटनर वगैरे कधी सवय नाही लागली. म्हणजे एवढं मला आठवतं की दारू वगैरे म्हणजे दारू वगैरे पिणाऱ्या लोकांमध्ये पण मी राहिली. म्हणजे मी जे काही किन्नर वगैरे असतात त्यांना मी दारू पण आणून द्यायची, परंतु मी काही ती सवय लावून नाही घेतली. आणि गुटखा वगैरे मी खूप खूप वेळ खाल्ला असं नाही, म्हणजे एखाद्या वेळेस मला आठवतं की मी म्हणजे पूर्ण तेवढ्या स्पॅनमध्ये माझ्या 3-4 पुड्या खाल्ल्या असतील, जास्त नाही खाल्ल्या, 3-4 खाल्ल्या असेल. आणि दारूची जी बॉटल होत्या त्या बॉटल त्याच्यामध्ये थोडी तरी दारू राहते, तर मग ती दारू मी एका बॉटलमध्ये काढून ती दारू दुसऱ्यांना कमी पैशाने देऊन टाकायची.
<laughs> अच्छा, म्हणजे तिथून व्यवसाय सुरू केला दारू.
<laughs> नाही असं नाही होतं ना, म्हणजे ते कसं ते 30-40 रुपये भेटायचे त्यावेळेस, त्याच्यामुळे असं वाटायचं हा परिस्थिती अभावी ते करावं लागायचं.
हा. अच्छा अच्छा. पण परिस्थिती अभावी ते करावं लागलं.
आणि जे किन्नर आहेत त्यांना दारू पण आणून द्यायची. तर त्या मुलांसाठी काम करणं खरंच माझ्यासाठी म्हणजे जेव्हा मी 11वीला होते त्यावेळेस मी गंगेवर आम्ही फिरायचो, म्हणजे गंगेवर जसं असं 1-2 वेळेस गेलेलो मम्मीला वगैरे घेऊन, त्यावेळेस मी बघितलं की ही मुलं भिक्षा मागतात आहे. आणि त्यांच्यामध्ये मी स्वतःला बघितलं की काही दिवसांपूर्वी मी देखील इथेच होते.
हम्म.
म्हणजे आम्ही पण गंगेवर भीक मागायला यायचो, म्हणजे दर संक्रांतीला आम्ही गंगेवर यायचो, कारण संक्रांतीला कसं ते बिहार म्हणजे जो उत्तरेकडचा भाग आहे तिकडचे लोक आपल्याकडे येतात, तर तिथे म्हणजे खूप सारं म्हणजे तांदूळ वगैरे डाळ वगैरे मिश्रित डाळ म्हणजे तांदूळ वगैरे भेटायचे, तर त्याच्यासाठी आम्ही तिथे यायचो, म्हणजे गंगा घाटावर यायचो.
हो. अच्छा.
मग मी त्या म्हणजे मला त्यांच्यामध्ये मी बघितलं स्वतः. मग 11वीला असतानाच आम्ही युवन म्हणून एक संस्था सुरू केली होती, ज्याच्यामध्ये आम्ही साधारणतः 80 मुलं होतो, जे महाविद्यालयीन मुलं होते, त्याच्यामध्ये काही इंजिनिअरिंगला होते, काही असं म्हणजे सगळे 80 जण होतो. त्याच्यामध्ये काही वकील पण होते, काही जॉब करणारे पण होते. मग त्या मुलांसाठी आम्ही काम केलं. कोविडपर्यंत आम्ही काम केलं. जे काही रस्त्यावर म्हणजे गंगा घाट असेल, भीमवाडीची झोपडपट्टी असेल, जो बॉम्बे नाक्याचा जो फ्लायओव्हर आहे त्याच्या खाली जे काही आता सावित्री आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं स्मारक झालंय.
हो, मुंबई नाकाचे. हो, स्मारक झालं. नाही, शहरातल्या अनेक चौकांमध्ये जर आपण सिग्नलवर जर गाडी उभी केली तर अनेक लहान मुलं गजरा विकत विकत अशा गाडी किंवा काही काचा पुसतात, भीक मागतात.
हा, हो हो हो, मग त्यांच्यासाठी आम्ही काम केलं. फक्त मग असं झालं की कोविडमुळे थोडंसं ते काम स्टॉप झालं आणि जसं म्हणजे प्रत्येकाचं शिक्षण वगैरे सगळे वेगवेगळ्या मार्गाला लागले, प्रत्येकजण जॉबला लागले आणि त्याच्यामुळे थोडंसं ते काम थांबलं. परंतु अजूनही जेव्हा मला वेळ भेटेल, म्हणजे जसं माझा वाढदिवस असेल किंवा जर मला जेव्हा पण वेळ भेटेल त्यावेळेस मी तिथे जाते.
मुली कॉलेजला जायला लागल्या की आम्ही बघतो किंवा आपण सगळे जे बघतो की त्यांच्याकडे गाडी असते, ते स्वतःची गाडी घेतात.
हो.
काही मुली ज्या असतात म्हणजे ज्या मोठ्या घरातील असतील, श्रीमंत घरातील असतील, त्या चारचाकी म्हणजे फोर व्हीलरमध्ये जातात. तुला तर ते सायकलही मिळाली नाही आयुष्यामध्ये, जे आता तू मला जे सांगितलं.
नाही.
पण तू विमानात प्रवास करते असे ऐकलंय.
हो. विमानाने प्रवास केला होता आणि त्याच्यानंतर पण एकदा दिल्लीला जाण्यासाठी योग आला. तर दिल्ली म्हणजे जो विमानाने प्रवास केला तर मी NCCमध्ये ॲडमिशन घेतलं होतं जेव्हा मी 11वीला होते. तर 11वीला असताना मला ते जो व्हाईट ड्रेस असतो नेव्हलचा, त्याचं मला फार अट्रॅक्शन झालं. तर मग ते नेव्हल NCCला ॲडमिशन घेतलं आणि जी दिल्ली परेड असते, जी 26 जानेवारीला होते, तर त्याच्यामध्ये म्हणजे आमचं 3 ते 4 महिने ते कॅम्पचं सिलेक्शन वगैरे असतात, बरेचसे कॅम्प्स असतात, 9-10 कॅम्प होतात 10-10 दिवसांचे.
हो.
आणि मग फायनल सिलेक्शन होतं दिल्ली परेडसाठी, जी परेड असते दिल्लीला त्यासाठी.
अच्छा
तर मग जे मी अगदी शेवटच्या लेवलला म्हणजे माझं सिलेक्शन झालं नाही, म्हणजे म्हणता येईल ना की अगदी दिल्लीला म्हणजे एक 10 ते 15 दिवसापूर्वी सिलेक्शन माझं त्या सिलेक्शनमध्ये मी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये माझं सिलेक्शन हुकलं. आणि मग तेव्हा माझं स्पेशल नॅशनल इंटिग्रेशन कॅम्प जो अंदमान निकोबारला होता त्यासाठी माझं सिलेक्शन झालं होतं.
अच्छा, म्हणजे पहिल्या ह्याच्यात सिलेक्शन झालं नाही.
नाही, दिल्ली परेडसाठी माझं सिलेक्शन नाही झालं.
हो, म्हणजे पण दुसऱ्या ह्याच्यात सिलेक्शन झालं.
हां, दिल्ली परेडसाठी सिलेक्शन न झाल्यामुळे माझं स्पेशल नॅशनल इंटिग्रेशन कॅम्पसाठी सिलेक्शन झालं.
बर बर.
मग पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही 5 मुली होतो, त्याच्यापैकी मग नाशिकमधून मी एकटीच होते.
म्हणजे संघर्ष करणाऱ्याच्या पाठीशी निश्चितपणे यश हे मिळतंच.
हो, मिळतच मिळतच.
म्हणजे तुझी मनापासून इच्छाच होती. मग त्यावेळेस विमानाचा प्रवास पहिल्यांदा अनुभवला, कसा वाटला अनुभव?
हो. हो, पहिल्यांदा अनुभवला. खूप सुंदर होता. म्हणजे आपण म्हणजे लहानपणी असतात ना की विमान चाललं की त्याला बाय बाय करणं असेल वगैरे, ते सगळं आम्ही केलेलं.
हा.
तर असं वाटायचं हे वेगळंच काहीतरी यंत्र आहे की काय, म्हणजे मशीन असल्यासारखं वाटायचं.
<laughs>
पण ज्यावेळेस म्हणजे आम्ही इथून पुण्याला गेली, पुण्यावरून मग मद्रासला गेलो रेल्वेने, चेन्नई एक्सप्रेसने पुण्यावरून मद्रासला गेलो. मद्रासला गेल्यानंतर कळालं की विमानाने जायचंय. मग त्यावेळेस जो आनंद होता की जी एक्साइटमेंट होती, तर ते खूपच म्हणजे ते तेव्हा म्हणजे आता नॉर्मल तेव्हा मोबाईल वगैरे नव्हता माझ्याकडे, परंतु म्हणजे जेव्हा जाण्याच्या आधी माझ्याकडे मोबाईल नव्हता, मग मी एका दादाला सांगितलं, त्यांनी त्याचा मोबाईल मला दिलेला. तर मग तिथं असं झालं होतं की किती फोटो काढून किती नाही, मग खूप सारे फोटो काढले. मग तेव्हा पकडली पण गेली विमानामध्ये, मग त्यांनी मोबाईल जप्त करून घेतला. आणि मग जेव्हा पोर्ट ब्लेअर जे म्हणजे हे आहे पोर्ट ब्लेअर जे शहर आहे तिथे उतरणार होतो आम्ही.
हो, पोट भरत्या. अच्छा. हो.
मग तिथे उतरल्यानंतर ते मोबाईल माझ्याकडे देण्यात आला.
पण मग हा अनुभव आईला सांगितला, काय काय वाटलं आईला?
हो, म्हणजे साहजिकच आहे, मंदिराच्या बाहेर भिक्षा मागणारं आम्ही होतो, तर म्हणजे विमानाचा प्रवास झाला तर खूप म्हणजे आईला पण अत्यानंद झाला होता आणि त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला झाला होता, कारण मी तो अनुभवला होता.
तू या स्टुडिओमध्ये आलीस आणि निश्चितपणे आम्हाला सुद्धा तुझ्या या संघर्षातून प्रेरणा मिळाली. तू आल्याबद्दल आणि तुझ्या या प्रवासाबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद. आपलं महानगर आणि माय महानगरने मला इथे बोलवलं, बोलण्याची संधी दिली, माझा संघर्ष मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल माय महानगरचे देखील खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.